कोल्हापूरमध्ये अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्यांवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायाचे उच्चाटन करण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख श्री योगेश कुमार यांनी सर्व पोलीस ठाण्यांना व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला विशेष सूचना दिल्यानंतर या आदेशानुसार मोठी कारवाई करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सागर वाघ यांच्या पथकाने भोई गल्ली, बिंदू चौक, कोल्हापूर येथे सापळा रचून अवैधरित्या गुटखा वाहतूक करणाऱ्या इसमाला पकडले. जावेद मलिक बागवान, वय 38, राहणार भोई गल्ली, बिंदू चौक असे आरोपीचे नाव असून तो टोयोटा इनोव्हा या गाडीतून गुटखा वाहतूक करत असल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी सदर गाडीतून RN scented सुपारी, RN scented तंबाखू, M4 royal जाफरानी जर्दा, RMD पान मसाला, मुसाफिर, M Sentech tobacco gold, V1 tobacco रजनीगंधा विमल पान मसाला आदी मिळून 2,74,260 रुपयांचा गुटखा आणि वाहनासह एकूण 10,74,260 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सुरू आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक श्री बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ व अंमलदार अमित सर्जे, सुरेश पाटील, रामचंद्र कोळी, विनोद कांबळे, रुपेश माने व संजय पडवळ यांनी केली. MS 51 news करिता सतीश हेगडे.